आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. राज आणि उद्धव ठाकरे या बंधूंनी आगामी पालिका निवडणुकीसाठी आपली युती जाहीर केली. यावेळी ठाकरे बंधूंनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी रावसाहेब दानवेंबद्दल विचारलेल्या प्रश्नांना ठाकरे बंधूंनी आपल्या खास शैलीत उत्तर दिलं. ते त्या पातळीचे नाहीयेत, त्यांना पक्षात कोण विचारतं का, असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर उद्धव ठाकरेंच्या हातातून माईक खेचून घेत दानवेंवर काय बोलायचं असा खोचक टोला राज ठाकरेंनी लगावला. या सर्व पार्श्वभूमीवर रावसाहेब दानवेंनी प्रतिउत्तर दिलंय. काय म्हणाले रावसाहेब, सविस्तर जाणून घेऊया. अठरा वर्षानंतर दोन भावांनी आपापसातलं भांडण मिटवलं याचा आम्हाला आनंद आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट घडली. बाळासाहेबांची इच्छा पूर्ण केली. निवडणुकीनंतरही त्यांनी एकत्र राहावं असं दानवे म्हणाले. यावर रावसाहेब दानवे यांनी प्रतिउत्तर दिलंय, त्यांना इतकी गोष्ट लागायचं कारण नाहीये. दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसच्या निवडणुका, आता नगरपालिकेच्या निवडणुकानंतर त्यांची परिस्थिती पाहून मी बोललो. मी पण पस्तीस वर्ष आमदार आहे, मला परिस्थिती कळते. या पक्षात फार उमेदवार निवडून येणार नाहीत. दोन आकडी संख्याही यांची आली नसल्याचं रावसाहेब दानवे म्हणाले. मला पक्षानं एकविसाव्या वर्षी सभापती केलं, पाच वेळा खासदार, केंद्रात दोन वेळा मंत्री केलं. एकवीस ते अडुसष्ट वर्षापर्यंत मी कधीच खाली गेलो नाही. माझी पक्षातील ही किंमत आहे, पण यांची औकात काय? काळा बुरखा घालून मागच्या दारात विधान परिषदेत गेले आणि अडीच वर्ष राज्य करता आलं नाही. मी वाघ आहे, पुढच्या दारानं डरकाळ्या देत जातो, मागच्या दारानं शेपूट घालून विधान परिषदेत जात नाही. निवडणूक का लढत नाही, तुमची पक्षात काय उरली याचा विचार त्यांनी केला पाहिजे, असा टीका त्यांनी रावसाहेब दानवे यांनी केली आहे. एकत्र पत्रकार परिषद चालली असताना दुसरीकडे यांचे कार्यकर्ते सोडून चालले. मी कोणाचं नाव घेतलं नाही, पक्ष अस्तित्वात राहणार नाही असं म्हटलं, यांनी माझं नाव घेतलं. मी राज्यभर प्रचार करत फिरलो, त्यामुळे मला यांची परिस्थिती कळली आहे, असं रावसाहेब दानवे म्हणाले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.